नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. फाल्गुन पौर्णिमा तिथी अर्थात होळी. समुद्रमंथनादरम्यान फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी तिथीला माता लक्ष्मी या प्रकट झाल्या, म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची मोठ्या भक्तिभावाने पूजा केल्याने त्या प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना या पूर्ण करतात असे सांगितले जाते. शिवाय धार्मिक मान्यतेनुसार भक्त श्रीहरी विष्णूंचीही पूजा करतात. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी विविध पद्धतीने भगवान श्री लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक ज्योतिषीय उपाय हे केले जातात. त्यापैकी काही उपाय आणि महत्त्वाच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ हा माहितीपूर्ण असणार आहे आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, यंदा फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत ती असेल. तर वर सांगितल्याप्रमाणे फाल्गुन पौर्णिमेला holikadahan करण्याबरोबरच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा व उपवास करण्याची देखील परंपरा आहे. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा ही विशेष मानली जाते. या दिवशी उपवास केल्याने अनेक आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात व जीवनातील सर्व समस्याही दूर होतात. याच कारणाने या दिवशी उपवास करण्याचा सल्ला हा दिला जातो. हे व्रत भगवान श्री हरी विष्णू आणि संपत्तीची देवी माता लक्ष्मी यांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करावी? तर पौर्णिमेच्या दिवशी लवकर उठून पवित्र स्नानादी करावे. या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान करण्यास विशेष महत्त्व आहे. पवित्र स्नानानंतर दान, व्रत आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजनाचा संकल्प हा करावा. श्री हरी विष्णूंची यथायोग्य पूजाही करावी. पूजेमध्ये श्री हरी विष्णूंच्या आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजनाचा संकल्प हा करावा. श्री हरी विष्णूंची यथायोग्य पूजाही करावी. पूजेमध्ये श्री हरी विष्णूंच्या प्रिय तुळशीचाही समावेश हा आवर्जून करावा. त्यानंतर पंचामृत अर्पण करावे आणि नंतर श्री सत्यनारायण कथेचं पठणही आपण करावं. पांढरी फुलं, तांदूळ पाण्यात मिसळून अर्घ हे द्यावे. शिवाय या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. गरजूंना दान करावं, मात्र तामसिक भोजन या दिवशी टाळावं. गरजवंतांना मदत करावी आणि धार्मिक स्थळी दर्शनास जावे असे बरेच उपाय या दिवशी आपण करू शकतो. माता लक्ष्मीची या दिवशी विधिवत पूजा करावी. दक्षिणावर्ती शंखात जल भरून माता लक्ष्मीला अभिषेक हा करावा.
देवीला शंख अतिशय प्रिय आहे. मान्यता आहे की शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ आहे, कारण त्याची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. भगवान श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीच्या पूजेनंतर एक उपाय आपण पौर्णिमेला करायचा आहे. घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा आपण लावावा. यामध्ये लाल कलाव्याची वात आपण लावायची आहे आणि त्यामध्ये थोडी केसरही घालावी. या उपायाने माता लक्ष्मी लवकरच प्रसन्न होतात आणि घरात कायम वास हे करतात असे सांगितले जाते. दरम्यान माता लक्ष्मीची पूजा करताना श्री लक्ष्मी सहस्रनामाचं स्तोत्र पठण करावं. या दिवशी श्री सुक्ताचं पठणही करावं किंवा ते आपण श्रवण करावं. शिवाय पांढरी मिठाई मातेला अर्पण करावी. तसेच कमळाचे फुलही तुम्ही अर्पण हे करू शकतात. शिवाय या दिवशी कनकधारा स्तोत्राचे पठणही करावे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ते अतिशय प्रभावी मानलं जातं. यामुळे भक्तांना यामुळे भक्तांच्या मनोकामना या लवकरच आणि नक्की पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. शिवाय होळीच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर गुलालाची उधळणही करावी आणि मुख्य उंबरठ्यावर दोन मुखी दिवा हा लावावा. ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार हे उपाय सकाळी तसेच सायंकाळी आपल्याला करता येतात. म्हणजे माता लक्ष्मी येण्याच्या वेळी देखील म्हणजे सांजवेळी आपण हे उपाय करू शकतो, कारण सांजवेळी माता लक्ष्मी यांची पृथ्वीवर येण्याची वेळ ही मानली जाते. सायंकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घरी येण्याचा प्रयत्न करत असतात आणि यावेळी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात आणि घराच्या मुख्य दरवाजाजवळ असे दोन दिवे आपण होळीच्या दिवशी नक्कीच प्रज्वलित हे करावेत. शिवाय वर सांगितल्याप्रमाणे होळीचा दिवस शुद्ध फाल्गुन पौर्णिमेचा दिवशी येतो. या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन मुखी दिवा लावल्याने उत्पन्नाचे नवे मार्ग हे मोकळे होतात आणि यामुळे आर्थिक समस्याही सुटतात आणि समृद्धीचे नवे द्वार आपल्यासाठी उघडत असतात. यासोबतच फाल्गुन पौर्णिमा हा देवी लक्ष्मीच्या दर्शनाचा दिवसही मानला जातो. एका पौराणिक कथेनुसार फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी राक्षस आणि देवांनी समुद्रमंथन करून देवी लक्ष्मी या प्रकट झाल्या होत्या. ही पौर्णिमा विशेषतः दक्षिण भारतात मोठ्या उत्साहात साजरीही केली जाते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस खूपच विशेष हा मानला जातो. म्हणून या दिवशी देवी लक्ष्मी आणि श्री सुक्तमचे एक हजार आठ नावांचे पठण हे केले जाते. शिवाय फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाचे व्रतही करण्याची परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला प्रत्येकजण आपल्या क्षमतेनुसार उपवास हे करत असतात. तरीसुद्धा फाल्गुन पौर्णिमेला उपवास करणं जर शक्य नसेल तर सामान्य पूजा तरी आपण नक्कीच करावी. भगवान श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मी यांची पूजाही यथासांग आपण करायची आहे. या दिवशी सत्यनारायणाची कथाही आपण पठण करावी किंवा श्रवण करावी. फाल्गुन महिन्यात श्रीकृष्णाची पूजा ही विशेष फलदायी मानली जाते. शिवाय ही तिथी माता लक्ष्मी व श्री हरी विष्णूंच्या विशेष पूजेसाठी समर्पित आहे. ही तिथी विशेष मानली जाते आणि म्हणून स्नान, दान, व्रत, पूजन या सर्व गोष्टींना विशेष महत्त्व हे प्राप्त होते. आणि या दिवशी मनोभावे पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात. शिवाय पुण्यप्राप्तीही होते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी व श्री हरी विष्णूंच्या मंत्रांचा जप केल्यानेही जीवनात आनंद निर्माण होत असतो. यापैकी काही विशेष मंत्र पुढील प्रमाणे आहेत. श्री हरी विष्णूंचे मंत्र प्रभावी मानले जातात. पहिला मंत्र आहे ओम नमो नारायणाय. दुसरा मंत्र आहे ओम नमो श्री वासुदेवाय. तिसरा मंत्र आहे ओम श्री विष्णुवेच विद्महे वासुदेवाय धीमही. तर अशा प्रकारे पौर्णिमेच्या दिवशी श्री भगवान विष्णूंचा मंत्राचा आपण जाप नक्कीच करायचा आहे. यापैकी तुम्ही कोणत्याही मंत्राचा जाप करू शकता. त्याचबरोबर लक्ष्मी मंत्राचाही जप आपण करावा. लक्ष्मी मंत्र पुढील प्रमाणे. पहिला मंत्र आहे ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. दुसरा मंत्र आहे ओम श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. तिसरा मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ओम. तर याप्रमाणे मंत्रांचे पठण आपण आवर्जून करायचे आहे. वर सांगितल्याप्रमाणे फाल्गुन पौर्णिमा तिथीला holikadahan देखील केलं जातं. या दिवशी केल्या जाणाऱ्या विशेष ज्योतिषीय उपायांनी घरात सुख समृद्धी येण्यासही मदत होते. म्हणून चोवीस मार्च रोजी सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे. तर पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत ती असेल. या दरम्यान हे ज्योतिषीय उपाय करून घरात धनधान्य सुख समृद्धी आकर्षित करून घेण्यासाठी आपण नक्कीच हे उपाय करावेत. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.